आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या रमी अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितले आहे की मी खालच्या हाऊस मध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूब वर यात ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता तो त्याच्यावरती कुठेतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत आणि मान त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही काय मग काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या वृद्धा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ वाकडं पाप केलेलं आहे असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करता असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जायला येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा आणि जा बरं तुम्ही तुम्हाला जंगली रम्या जाहिराती येत नाही का जंगली रम्या जाहिरात येतात गाण्याच्या जाहिरात येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती अपरिहार आहे ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना हा कुठल्या गोष्टीचा भांडवल कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारने कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते तर काही नाहीये काढला जाने काढला काढू द्या ना काढू तुमच नाही काढला असेल तर काढू काही दुमत नाही परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्कॅप करत होतो स्काईप कर करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल का त्याची काय सांगता तेवढच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जाते शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे शेतकऱ्या संदर्भात तरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरणं तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत आणि दिसतात काय अर्थ हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता यात याला बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे आपण काय माहिती काही काम करता येत नाही अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करत आहे त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ रोखणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात आलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलाही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत तेखे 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 क्या का बिजनेस चल रहा है वो देखने तो के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्किप मैं कर रहा था उसने एक दस बारह सेकंड के अंदर वो रिकॉर्ड रे, किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आ, आपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं देखा है वो ट्यून क्यों नहीं आपने बताई वो बताओ ना वो जाके निकालो ना उधर से आप विधानसभा में जाके विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया है करके ये गलत है ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं हो मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्तारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणीही तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाहीये त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अनने मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाला एवढं महत्व का द्यावं असं काय त्या स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे संजय राऊत यांनी एक दावा केला अमित शहा एक मोठी लिस्ट काढली आहे ते संजय राऊत यांना माहिती असेल लिस्ट त्याच्या नावामध्ये तुमचं नाव आहे ते संजय राऊत जास्त माहिती असेल मला नाही सांगता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका